तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता स्मार्ट वीज मीटर मोफत आता मिळणार आहे. तर यासाठी तुम्ही न्यू कनेक्शनसाठी अर्ज केल्यानंतर तुम्हाला 2 दिवसातच हे जे मीटर आहे ते आता मिळणार आहे. फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणती चूक करू नये. त्यानंतर घरगुती वीज मीटर आता जे काही तुम्हाला स्मार्ट मीटर ते मिळणार आहे ते अगदी मोफत. त्यानंतर कागदपत्र कोणते लागणार आहे, A to Z updates आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर जे काही स्मार्ट मीटर आहे ते अशा प्रकारचं तुम्हाला आता मिळणार आहे, जे की तुम्हाला इथं रिचार्ज त्यामधून रिचार्ज करावं लागणार आहे या स्मार्ट मीटरसाठी. तर आता जे काही स्मार्ट मीटर बसवणे सुरू झालेले आहे, तर यामध्ये शहरांमध्ये जे आहे नागपूर, गोंदिया, वर्धा, भंडारा आणि चंद्रपूर या शहरांचा समावेश आहे. व तुम्हीसुद्धा चेक करू शकता की तुमच्या जिल्ह्यांमध्ये सुरू झाले की नाही. त्यानंतर तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ जे आहे इथं घेऊ शकता. तर तिथं जे अचूक बिलिंग तुम्हाला यामध्ये जे आहे आता स्मार्ट मीटरमध्ये इथं मिळणार आहे. तर मीटरचे जे काही शॉर्ट सर्किटमुळे ग्राहकांच्या विजा बिलाचा तक्रारीचे पूर्ण निराकरण इथं करण्यात येणार आहे. जर तुम्हाला यासाठी अर्ज करायचा असेल व तुम्हाला स्मार्ट मीटर घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे जेणेकरून 2 दिवसामध्येच तुमच्या घरी स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे. तर अशाच प्रकारचे त्यानंतर डॉक्युमेंट्स कोणते लागेल, A to Z updates तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून.